मोठ्या बातमीकडे. सातव्या टप्प्यासाठी तैनात असणाऱ्या 13 निवडणूक कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक अपडेट या क्षणाला आपण पाहतोय. यामध्ये 7 गृहरक्षक, 3 सफाई कर्मचाऱ्यांचा मृत्यू झालेला आहे. मिर्झापूरमध्ये उष्माघाताचे 13 बळी समोर आलेत. मिर्झापूरमध्ये उष्णतेचा कहर पाहायला मिळतोय आणि यामध्ये 7 गृहरक्षक, 3 सफाई कर्मचाऱ्यांचा मृत्यू झालेला आहे. सातव्या टप्प्यासाठी तैनात असणाऱ्या 13 निवडणूक अधिकाऱ्यांचा मृत्यू झालाय. तर मिर्झापूरमध्ये उष्णतेचा कहर पाहायला मिळतोय आणि याचा फटका आता निवडणूक अधिकाऱ्यांना बसू लागलेला आहे. जवळपास 7 गृहरक्षक, 3 सफाई कर्मचाऱ्यांचा मृत्यू झालाय. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. तेजल नागरे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. तेजल, ही धक्कादायक अपडेट म्हणावी लागेल. मिर्झापूरमध्ये उष्णतेचा कहर आहे आणि याचा फटका आता निवडणूक अधिकाऱ्यांना बसलाय. सविस्तर तपशील.
उत्तर प्रदेशमध्ये मिर्झापूर या ठिकाणी सातव्या टप्प्यासाठी उद्या मतदान होणार आहे. या मतदानासाठी काही गृहरक्षक आणि सफाई कर्मचारी तिथे तैनात होते. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून उत्तरेमध्ये उष्णतेचा कहर आपल्याला बघायला मिळतो. बिहारमध्ये सुद्धा काही विद्यार्थी चक्कर येऊन पडले होते आणि आता त्याचाच फटका निवडणुकांसाठी जे अधिकारी, जे कर्मचारी तिकडे तैनात झालेले आहेत त्यांना बसलेला बघायला मिळतो. आणि हा इतका मोठा आहे की त्यामध्ये 13 जणांचा मृत्यू झालेला आहे. 7 जण ही त्यामध्ये गृहरक्षक विभागातली आहेत आणि 3 जण ही स्वच्छता विभागातली आहेत. या 13 जणांचा उष्णतेमुळे मृत्यू झाल्याची माहिती सध्या समोर येते.
अगदी धन्यवाद तेजल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ. तर सातव्या टप्प्यासाठी तैनात 13 निवडणूक कर्मचाऱ्यांचा मृत्यू झालेला आहे. ही धक्कादायक बातमी मिर्झापूरमधून समोर येते.